Gopichand Padalkar साहेब देखील आलेले आहेत आणि maharashtra प्रदेश भाजपचं महाअधिवेशन जे या ठिकाणी बालेवाडीत पार पडत आहे त्यासाठी ते उपस्थित राहणार आहेत. एकंदरीतच जरी अधिवेशन चिंतन अधिवेशन असलं तरी विधानसभेची चिंता लागल्याचं दिसतंय. भाऊ, नेमकं काय सांगता येईल या संदर्भामध्ये, तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
भारतीय जनता पार्टीची कार्यकारिणीची बैठक हे ठरलेप्रमाणे होत असते आणि त्याचाच एक भाग म्हणून आज पुणे येथे माननीय अमित शाह साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये आज कार्यकारिणी पार पडते. तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळे भारतीय जनता पार्टीचे सैनिक आज इथं आलेले आहेत आणि निश्चित आता विधानसभाही पुढं आलेले आहेत, तर भारतीय जनता पार्टी जोरात कामाला लागलेली आहे.
आज व्यास पौर्णिमा आहे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह या ठिकाणी येत आहेत, तर काय नेमका गुरुमंत्र मिळेल, काय उत्सुकता आहे, कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी असेल, काय सांगता येईल याबद्दल?
नाही तर ऐकू ना, कार्यक्रम झाल्यानंतर कळेल काय मार्गदर्शन आहे, परंतु चांगल्या पद्धतीचं त्यांचं नेहमी मार्गदर्शन असतं, कार्यकर्त्यांना ऊर्जा देणारं, कार्यकर्त्यांना दिशा देणारं आणि भारताच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काहीतरी व्हिजनरी त्यांच्या मार्गदर्शनातून नेहमी कार्यकर्त्यांच्यासाठी एक वेगळी दिशा नेहमी मिळत राहते, तशीच दिशा आजही मिळेल.
अच्छा, अगदी एक शेवटचा प्रश्न की आता विधानसभेला कुणी किती जागा लढवायच्या, अर्थात याचा अर्थ अजून जागा वाटप झालेलं नाही, पण भाजप जास्तीत जास्त जागा लढवण्याच्या तयारीत आहे, या संदर्भात काय सांगता येईल?
हे बघा, भारतीय जनता पार्टी या तिन्ही पक्षातला सर्वात मोठा पक्ष आहे. एकशे पाच भाजपचे आमदार आहेत, जवळपास दहा अपक्ष सहयोगी आमदार भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत. तर निश्चितपणे मोठ्या भावाची भूमिका भारतीय जनता पार्टीची राहील. आता को किती जागा लढणार, काय लढणार हे आमचे वरिष्ठ नेते आपल्याला सांगतील.
धन्यवाद. तर हे होते पडळकर साहेब ज्यांनी या संदर्भामध्ये स्पष्टपणे केलेलं आहे की भाजप मोठा भाऊ आहे आणि निवडणूक लढवण्याच्या तयारीत निश्चित जास्तीत जास्त जागा मागून घेण्याचा निर्धार भाजपने यावेळी केलेला आहे. यंदा Sadabhau Khot यांचं अभिनंदन, कारण की विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून ते निवडून आले. महत्त्वाचं म्हणजे सदाभाऊ, आत्ताच Gopichand Padalkar आणि तुम्ही, म्हणजे तुमची जोडी दिसली की तिथं चैतन्य असतं आणि त्यात भाजप आज पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेचा पण योग जुळून आलेला आहे, केंद्रातून देखील या ठिकाणी अमित शाह येणार आहेत, तर काय नेमका गुरुमंत्र आज मिळू शकतो या संदर्भात तुमची प्रतिक्रिया काय?
निश्चितपणानं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला, शेतमजुराला, बारा बलुतेदाराला, गावगाड्याला भारतीय जनता पक्ष आणि आम्ही घटक पक्ष बरोबर घेऊन जाणार आहोत. त्यांच्या चेहऱ्यावर सुख, समाधान, शांती नांदावी अशा पद्धतीचा खऱ्या अर्थानं गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आजच्या कार्यकारिणीतनं या राज्यातल्या जनतेला संदेश आम्ही देऊ इच्छितो.
नक्कीच आज maharashtra प्रदेश अधिवेशन जे आहे ते चिंतन अधिवेशन असं म्हणता येईल, पण विधानसभेची चिंता कुठेतरी भाजपला सतावू लागली म्हणून सगळे एकत्र येत आहेत, अशी काही परिस्थिती आहे.
ज्यांनी खऱ्या अर्थानं या देशामध्ये सत्ता आम्ही घेणार म्हणणारे सुद्धा शतक मारू शकलेले नाही आहेत आणि म्हणून मला वाटतं आम्हाला कोणती चिंता नाही. राज्यातला सर्व घटक हा आमच्याबरोबर आहे. आम्ही चांगल्या पद्धतीच्या योजना राज्यामध्ये जाहीर केलेल्या आहेत. यापूर्वी कधीही अशा पद्धतीनं सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन जाण्याचं काम झालं नव्हतं, ते झालेलं आहे. सर्व घटकांना न्याय देण्याचं काम हे महायुतीच्या माध्यमातून झालेलं आहे. मला वाटतं चिंता सामने वालों को है, चिंता हमें कुछ नहीं है.
नक्कीच. तर हे होते Sadabhau Khot, ज्यांनी या maharashtra प्रदेश अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आणि चिंता औरों को है हमें नाही असं म्हणत आपली भूमिका देखील स्पष्ट केली. पाहत रहा सूरजसह sarkarnama.